नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शेलवंत आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. आज दिनांक तेवीस जुलै दोन हजार चोवीस, वार मंगळवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज आपल्याला कांद्यांच्या दरामध्ये काय बदल झालेला पाहायला मिळतो का हे आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील सर्व शेतमालाचे दर पाहायला मिळतील. तर चला तर पाहू की आज कांद्याच्या दरामध्ये काय आपल्याला बदल झालेला पाहायला मिळतो. आज कांद्यांसाठी आपल्याला मोठ्या प्रमाणावरती आवक पाहायला मिळते, तर त्याचबरोबर कांद्यांच्या दरामध्ये आपल्याला थोडाफार आज बदल पाहायला मिळते. तर गाड्यांची आवक आहे, त्याचबरोबर कांद्याची आवक मोठ्या प्रमाणावरती असल्यामुळे दरामध्ये आपल्याला थोडासा एक रुपयाचा बदल पाहायला मिळते. तर क्वालिटीनुसार दर जे आहेत आपल्याला कांद्याच्या दरामध्ये एक नंबर टॉप क्वालिटीसाठी अठ्ठावीस रुपये किलोपर्यंत आपल्याला दर पाहायला मिळते. तर क्वालिटी पाहू शकता, कमी क्वालिटीमध्ये आपल्याला कांदा पाहायला मिळते. तर साधारणतः पंधरा रुपये किलोपासून आपल्याला कमी क्वालिटीमध्ये, त्याचबरोबर नासलेल्याच्या परिस्थिती कांदा असलेल्या क्वालिटीसाठी दर पाहायला मिळते. तर क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये आपल्याला कांद्यांसाठी अठ्ठावीस रुपये किलोपर्यंत दर पाहायला मिळते. तर कांद्यांची क्वालिटी कमी क्वालिटीमध्ये स सगळ्यात कमी क्वालिटीमध्ये आपल्याला पंधरा रुपये किलोपासून ते जास्ती असतं. नासलेल्या कांद्यासाठी बावीस रुपये किलोपर्यंत आपल्याला दर पाहायला मिळते. तर त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये आपल्याला कांद्यासाठी मोठ्या साईजमध्ये अठ्ठावीस रुपये किलोपर्यंत आपल्याला कांद्यासाठी दर पाहायला मिळतात. क्वालिटी पाहू शकता, एक नंबर टॉप क्वालिटीसाठी साधारणतः एक ते दोन रुपयाचा बदल आपल्याला आज पाहायला मिळतोय. तर क्वालिटीनुसार दर जे आहेत आपल्याला थोडेफार कमी होताना पाहायला मिळतात. तर बरेच दिवसापासून आपल्याला कांद्याच्या दरामध्ये स्थिरता पाहायला मिळालेली आहे. तर हे द दर जे आहे ते आपल्याला आज पावसामुळे थोडासा एक ते दोन रुपयाचा बदल आपल्याला पाहायला मिळतो. तर गाड्या मार्केटमध्ये कांद्याची आवक आपल्याला भरपूर आहे, त्याचबरोबर दरामध्ये एक ते दोन रुपयाचा बदल आज पाहायला मिळते. त्याचबरोबर आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील सर्व शेतमालाचे दर पाहायला मिळतील.